स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार, मी जान्हवी. आज आपण येथे वनदिनाबद्दल एकत्र जमलो आहोत. निसर्गाचे महत्त्व आपल्या सर्वांनाच माहिती आहे. झाडे आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत, त्यामुळे त्यांचे संरक्षण करण्याचे कर्तव्य आपले आहे. आजच्या या विशेष दिनी निसर्गाचे महत्त्व जाणून घेऊन त्यांचे संरक्षण करण्याचा संकल्प करूया. सर्वप्रथम मी विद्यालयाचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्रीयुत आहेर सर यांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. धन्यवाद सर. यानंतर वनदिनाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण सई तुकाराम दिघे.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सहावी क ची विद्यार्थिनी सई तुकाराम दिघे तुमच्यासमोर वनदिनाबद्दल माझे मनोगत व्यक्त करत आहे. जागतिक वनदिन दरवर्षी एकवीस मार्चला साजरा करण्यात येतो. संयुक्त राष्ट्रसंघाने अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार बाराला जागतिक वनदिन साजरा करण्याचा ठराव मंजूर केला. एकवीस मार्च दोन हजार तेरा रोजी प्रथमच जागतिक वनदिन साजरा करण्यात आला. वनांचा मानवी जीवनाशी असलेला सरळ संबंध सरळ संबंध, जंगलावर अवलंबून असणारी प्राचीन औषध प्रणाली आणि सोबतच जंगलावर आपली उपजीविका भागवणाऱ्या वन म्हणजे केवळ संस्था नाही, तर ती एक औषध प्रणाली. वन म्हणजे केवळ संस्था नाही तर वन म्हणजे केवळ संस्था नाही वन म्हणजे केवळ संस्था नाही केवळ संस्था नाही, ती एक जीवनशैली आहे. वन वने आपल्याला शुद्ध हवा, पाणी व अन्न देतात. ते हवामानाचे नियमन करतात. वने जैवविविधतेचे घर आहे, जिथे लाखो प्रजाती एकत्र राहतात. आज आपण वनांच्या ऱ्हासाच्या गंभीर समस्येचा सामना करत आहोत. वाढती लोकसंख्या, शहरीकरण, औद्योगिकरण यांमुळे वनांवर प्रचंड दबाव आहे. व बेकायदेशीर वृक्षतोड, वनवे व प्रदूषणामुळे आपण वने गमावत आहोत. झाडे हा जंगलाचा महत्त्वपूर्ण घटक आहे, परंतु दरवर्षी तेरा दशलक्ष हेक्टर म्हणजेच बत्तीस दशलक्ष एकर जंगले नष्ट होतात. जवळजवळ ही जंगले इंग्लंडच्या आकाराची असतात. तसेच तेथील अस्तित्वात असलेल्या वनस्पती व प्राण्यांच्या प्रजातीही लोप पावतात. आंतरराष्ट्रीय वनदिनाच्या निमित्ताने जंगलाचे महत्त्व ओळखून त्यांचे संरक्षण करण्यासाठी कृती करण्याची संधी मिळते. या दिवसाच्या निमित्ताने पृथ्वी वाचविण्याच्या कामात हातभार लावण्याची संधी मिळते. या दिवसाच्या निमित्ताने आवश्यक जंगलतोड टाळणे व अधिकाधिक झाडे लावण्याचा संकल्प करूया. निसर्गाची देणगी अनमोल, वनराईने सजला भूगोल. निसर्गाची देणगी अनमोल, वनराईने सजला भूगोल. झाडे लावू, जतन करू, हिरवाईने जग सुंदर करू. झाडे लावू, जतन करू, हिरवाईने जग सुंदर करू. वन्यजीवनाचे रक्षण करू, पर्यावरणाचे संतुलन करू. वन्यजीवनाचे रक्षण करू, पर्यावरणाचे संतुलन करू. वनदिनाचा घेऊ संकल्प, धरतीला बनवू नंदनवन, धरतीला बनवू नंदनवन. धन्यवाद.
धन्यवाद सई, छान माहिती सांगितली. वृक्ष लावा दारी, सावली मिळेल भारी. वृक्ष लावा दारी, सावली मिळेल भारी. पर्यावरणाची काळजी घ्यावी प्रत्येकाने सारी. कार्यक्रमाच्या शेवटाकडे येताना तुम्हा सर्वांच्या लाभलेल्या सहकार्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार मानण्यासाठी येत आहे माझी वर्गमैत्रीण अस्मिता नवले. धन्यवाद.
शब्दांनी आभार मानू कसे तुमचे, शब्दांनी आभार मानू कसे तुमचे, आजन्म आम्हावरी ऋण हे तुमचे, आजन्म आम्हावरी ऋण हे तुमचे. जरी आयुष्य असे हे दरीखोऱ्यांचे, जरी आयुष्य असे हे दरीखोऱ्यांचे, आम्हा सदा लाभले साय हे तुमचे, आम्हा सदा लाभले साय हे तुमचे. नमस्कार. आज एकवीस मार्च हा दिवस वनदिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या कार्यक्रमाला तुम्ही सर्व उपस्थित राहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. जसा वाक्याच्या शेवटी पूर्णविराम लागल्याशिवाय ते वाक्य पूर्ण होत नाही, तसेच कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन झाल्याशिवाय तो कार्यक्रम देखील पूर्ण होत नाही. आजचा कार्यक्रम सादर करण्याची संधी आमचा वर्ग सहावी क या वर्गाला दिल्याबद्दल मी सांस्कृतिक समितीचे मनपूर्वक आभार मानते. तसेच आदरणीय उपमुख्याध्यापक श्रीयुत उगले श्रीयुत शिंदे सर व आदरणीय आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक व अध्यक्ष श्रीयुत आहे सर यांचे देखील मी मनपूर्वक आभार मानते. आदरणीय गुरुजन वर्ग व ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा नाही असे माझे बालमित्र मैत्रिणींचे देखील मी मनपूर्वक आभार मानते. आज जान्हवी सोनजे हिने अतिशय सुंदर सूत्रसंचलन केल्याबद्दल व सई दिघे हिने वन दिनाबद्दल छान अशी माहिती सांगितल्याबद्दल मी त्या दोघींचे देखील मनपूर्वक आभार मानते. आमच्या वर्गाला सहकार्य करणाऱ्या आमच्या वर्गशिक्षिका सौ निफारे मॅडम यांचे देखील मी आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने आजचा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. धन्यवाद.